तीन देशांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात फिजीमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं भव्य स्वागत. फिजीच्या संसदेला करणार संबोधित, तर भारतीय समुदायाशीही साधणार संवाद. बांगलादेशमध्ये आरक्षण विरोधी आंदोलन चिघळलं. पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा देत देश सोडला. अंतरिम सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू. लष्कर प्रमुखांचं शांतता राखण्याचं आवाहन. कारवाई केलेल्या कंपन्यांमधील गुंतवणूकदारांचे पैसे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार परत करण्यासाठी सरकार कटिबद्ध, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची लोकसभेत ग्वाही. रालोआ सरकारनं आरोग्य क्षेत्रातली व्यवस्था केली भक्कम. वैद्यकीय महाविद्यालयातल्या जागाही झाल्या दुप्पट, केंद्रीय आरोग्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. Chief of Defence Staff General Anil Chauhan यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत तीनही दलांची आर्थिक परिषद. संरक्षण विभागाच्या आर्थिक बाबींवर होणार विचारविनिमय. जम्मू काश्मीरमधून कलम 370 रद्द करण्याच्या घटनेला आज 5 वर्ष पूर्ण. जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये विकास आणि समृद्धीच्या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. अमेरिकेत मंदीच्या शक्यतेचा जागतिक शेअर बाजारावर नकारात्मक परिणाम. निफ्टीसह मुंबई शेअर बाजारातही पडझड. रुपयानंही नोंदवली सार्वकालिक नीचांकी पातळी. पुणे जिल्ह्यात झिका विषाणूच्या 72 रुग्णांची नोंद. पुणे शहरात 66 तर पिंपरी चिंचवड शहरात आढळले 2 रुग्ण. पहिल्या श्रावणी सोमवारनिमित्त शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत टेबल टेनिसमध्ये महिलांच्या सांघिक प्रकारात भारतीय संघाची उपांत्यपूर्व फेरीत धडक. बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनची आज कांस्य पदकासाठी लढत. आणि पुणे, नाशिकसह राज्यातल्या काही धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा. मुख्यमंत्र्यांनी केली पुण्यातल्या पूरग्रस्त भागाची पाहणी.